हा हॅलो, गुड मॉर्निंग. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झाली आहे. खूप छान असं वातावरण आहे बघा, सगळं इथं हिरवं हिरवं झालं आहे. तर खूप असं भारी वाटतंय, निसर्गरम्य वातावरण वाटतंय, एकदम छान असे पिकं झाले हिरवे हिरवेगार. तर चला, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आज दिवसभराचं रूटीन, तर आज मी दिवसभर काय काय करणार आहे सर्व व्हिडिओमधून तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
तर चला आता आम्ही मळ्यात चाललोय, आवरलंय काम सर्व. तर आमचा बटू पण चाललाय, 2-3 दिवस गेला तर फिरायला, तर आता आलाय घरी, चाललोय आम्ही सर्वे. चाल चाल चाल, तो येऊ राहिला, चाल चाल. कसं बांधलं तुला. आमची मक्का कशी झाली आहे, खात टाकली होती ना त्या मक्काला, मस्त मक्का झाली बघ, छान झाली. आता वाढायला पण लागली, अशी मक्का झाली आमची. साईडची मका मस्त वाढली आमची, खूप छान झाली,
तिकडची तो सामान्य वाढली आता
खूप भारी मका झाले आमच्या. आता खादी पडल्या, पाऊस झाला, सर्व झालं, आता त्यांना खाद्यपिद्य सगळं मिळालं.
कुठं आहे?
आपल्या पुढे चाललाय पाय. तर बघा अशा प्रकारची ना आमची मका दिसते. हं, इथून दाखवते मी तुम्हाला. रोप टाकायला आलोय आम्ही इथं, तर इथून दाखवते मस्त अशी हिरवी हिरवी गार शेती दिसते, मस्त छान दिसते ना. तर चला आता रोप दाखवते कसं झालंय ते. तर बघा अशा पद्धतीचं रोप उतरलंय आमचं, मस्त असं पातळ. आणि शेपूचे बुचके दाखवते मी तुम्हाला. हे बघा शेपू पण उतरली. हे बघा असं असं रोप उतरलंय आमचं. इकडचं फेल गेलं, मेथी दिसते. आणि इथं शेपूचे बुचके. हे मेथी अशी काय झाली काय ना, टाका पाडला तिच्यावर. अशी काय मेथी झाली काय ना, टाका पाडला काय ना तिच्यावर, मेथी खराब झाली ती.
तर बघितलं ना आमच्या वावरामधलं निसर्ग सौंदर्य, खूप छान अशा मका दिसत आहेत. कारण आता खादी लागून गेल्या, पाऊस पण आला ना, त्यामुळं पिकांची ग्रोथ पण चांगली होतीये आणि त्यांना कलर पण छान आला आहे. तर मस्त अशा मका होऊ राहिल्या आमच्या. त्यानंतर इथं रोप टाकायला आलोय आम्ही. पहिल्यांदा रोप टाकलं होतं ना, ते उतरलंच नाही आमचं, त्याच्यामुळं ते त्याच वाफ्यांमध्ये ना आम्ही आता परत दुसरं रोप टाकणार आहे. आणि साईडला दिसतंय ना ते आमचं आत्ता नंतर टाकलंय ना, दिदी आली होती त्यावेळेस, त्यावेळेचं रोप आहे ते छान उतरलंय आता. आणि इथं आहे ना म्हणजे असं वखराने ना आधी वखरून घ्यायचं, डबल वखरलं, त्यानंतर आता रोप टाकायचं काम चालू आहे. आणि डबल वखरल्यामुळं काय होतं न, जमीन आहे ना ती भुसभुशीत होऊन जाते आणि रोप हलवायच्या वेळेस आहे ना चांगलं हलवलं जातं, बी आहे ना ते मिक्स होऊन जातं. तर आता आम्ही मळ्यातून आलो, चहा पाणी घेतलंय, मळ्यातलं काम आवरलं, त्यानंतर घरी आलो, चहा वगैरे झाला, भांडे बाहेर आणून ठेवले मी. अजून घरं झाडायचे, 5 वाजले, घरं वगैरे झाडायचे. आणि तुम्हाला आज मी दाखवते आमच्या जास्वंदीला आहे ना खूप मोठं फुल येतं आणि काजूचं झाड लावलेलं आहे मी, खूप छान आलंय ते पण दाखवते मी तुम्हाला. मी काजूचं बी लावलं ना त्यावेळेस तुम्हाला दाखवलं होतं, पण झाड मोठं झालं ना ते दाखवलंच नाही, तर आता ते दाखवते. तर घरामध्ये ना पाणी वगैरे भरून घेतलंय मी, त्याने फ्रेश नाही झाली. तर चला आता आहे ना तुम्हाला मी झाडं कसे झाले आमचे ते दाखवते. आणि तुम्हाला सांगते, आमचं कुत्रं आहे ना बाट्या, तर 2-3 दिवसापासून आहे ना हरवला होता, कुठं गेला होता काय माहिती, पण आज आहे ना घरी आलाय. तर बघा जर टारली खाली झोपून घेतलंय त्यांनी, तिथं बांधून ठेवलंय आम्ही त्याला, तर सोडतीच नाही. आज मळ्यात घेऊन गेलो तर परत घेऊन आलो रिटर्न, त्याला परत बांधून टाकलं, बेल्ट लावलाय, त्याच्यामुळे तो आता सुटायचाच नाही. तर चला मी दाखवते तुम्हाला आमची झाडं. हे बघा, हे ना काजूचं झाड लावलं होतं मी, बी लावली होती ना तेव्हा तुम्हाला दाखवली होती, पण हे झाड आहे ना एवढं मोठं झालंय आता ते, तर आता आहे ना लावून द्यायचंय त्याला पण. आणि इथं बघा पुदाना लावला होता मी, छोटंसंच काडी आणली होती पुदाण्याच्या रोपाची, तर मस्त एवढा डेरा दिलाय त्याने, घमिल्यात लावलंय मी तुटलेल्या, तर मस्त झालंय ते. आणि बघा हे गुच्छ जास्वंदीचं झाड आहे, याला खूप साऱ्या कळ्या आलेल्या आहे. हे बघा लांबून दाखवते मी, खूप कळ्या आलेल्या आहे त्याला, आणि फुलं पण येतात दररोज पूजेला. तर हे बघा असे कळ्या येतात त्याला, मोठं झाड फुल होतं त्याचं. तर हे बघा अशा पद्धतीने. आणि इथं माझी रांगोळी आहे, सकाळी कुत्रा आलं होतं ना मधी, त्यामुळे ती चुकून गेली थोडीशी. आणि हे बघा हे जास्वंदाचं खूप मोठं होतं बरं का हे फूल, एवढंसं होतं. सकाळी एक फूल मी ठेवलेलं होतं, एवढे फुलं तोडल्यात चांगलं नाही वाटत ना, त्यामुळे एक तोडलं होतं. तर बघा एवढं मोठं फूल येतंय याला, कळ्या पण याला आलेल्या आहे भरपूर. हे बघा 1 4 5 कळ्या आलेल्या आहे मोठ्या मोठ्या, बघा अशा कळ्या आहे, हे उमलून जातील आता सकाळी. त्यानंतर हे चिनी गुलाब आणि हे मोगऱ्याचं झाड आहे ना ते पण चांगलं फुटलंय बघा, मस्त झालंय. आता त्याला खत टाकावं लागल. हे चिनी गुलाब हे पण गुच्छ जास्वंदीचंच आहे, पण याचे फूल आहे ना छोटं येतं, याला कळ्या आलेले आहे, फूल नाही आलेलं अजून. याचं फूल मी तुम्हाला दाखवलंय.
आणि हे बघा याचं फूल आहे ना, हे दाखवते, अक्कल करा या खोकला जर आला ना याचं फूल खूप छान असतं आणि घशात आहे ना एकदम मोकळं मोकळं होतं. थोडं तिखट लागतं पण खायला खूप छान आहे. खोकल्यावरती रामबाण उपाय याचा. आणि हे माझं कुबेर वृक्षी म्हणजे झेड प्लांट, तर खूप छान असं झालं आहे बघा, मोठं झालं आहे आता. याच्या काड्या जर लावल्या ना दुसरीकडं तरी पण येथील खूप छान झाड झालं आहे बघा. खूप डेरा दिला आहे त्यांनी, हे बघा मस्त झालं आहे. तर दुसरीकडे लावून देईल त्याला आता मी थोडं कुंडीमध्ये एखाद्या. आणि इथं आमची तुळस, मी लावलेली तुळस बघा खूप छान झाली. एकादशीच्या दिवशी लावली होती ना, मस्त लटकली, खूप छान झाली, शेंडे पण फुटले तिला. तर बघा अशा पद्धतीनं. आणि टाकीजवळ भांडे नेऊन ठेवले मी, तर भांडे घासायचे ते मला. चला आता भांडे घासून घेते. तर बघा असे दिसत आहे झाडं आमचे, मस्त झाले ना. मागच्या वर्षी खूप छोटे छोटे होते, आता खूप मस्त झाले आणि फुलं पण येतात. दररोज पूजेला आहे ना आमच्या झाडांचे फुलं येतात. आणि एक आहे ना पांढरं गुलाब आहे, ते पण दाखवते मी तुम्हाला. तर बघा गाडीजवळ आहे ना पांढरं गुलाब आहे, त्याला पण फुलं आलेली, लांबूनच दाखवते मी तुम्हाला. तर बघा मस्त असे फुलं आलेले त्याला पण, त्याचे पण पूजेला फुलं दररोज घेतो आम्ही.
आणि इथं हे बघा मिरच्याचं रोप टाकलेलं किती छान आलंय, दोन दोन पानं झाले त्यांना आणि खूप दाट उतरलं. जेवढं टाकलं होतं ना तेवढं पण उतरलंय, अजून काही उतरतंय. आणि इथं एक मला झेंडूचं झाड भेटलं होतं, तर मी ते लावून दिलं. बघा मस्त झालंय ना.
बघा पेरूला पण पेरू आले. तर सकाळीच आम्ही एक खाल्ला ना, आता हे बघा किडा आहे त्याच्यावरती, बघा कशी माशी.
तर बघा आज आहे ना मला मूग आहे ना ते वानोळा आलं आहे, मुगाच्या शेंगा. आमच्या आजी आहे ना त्यांच्या माहेरून मुगाचे शेंगा आणलेल्या आहे ओल्या, आणि त्याची पण पूर्ण तयारी करून ठेवली. आज खिचडी करायची आहे आणि मुगाचं मेदगं करायचं आहे. आणि हे बघा हे डाळिंब आहे ना तर माझ्या चुलत सासऱ्यांनी दिले आहे, गोरख बाबांनी. तर आम्हाला आहे ना वानोळा दिला आहे त्यांनी, पण खूप छान लागतात, एक नंबर लागतात हे डाळिंब. तर आम्हाला आहे ना सगळ्यांना खूप आवडले. दोनदा आम्हाला वानोळा दिला त्यांनी डाळिंबाचा. एवढे महाग असून त्यांनी आम्हाला दोनदा डाळिंबाचा वानोळा दिला. तर असो चला आता आहे ना मुगाचे मेदगं करून घेते सुरुवातीला. तर मुगाचं मेदगं करायसाठी ना कुकर घेतलं आहे मी. कुकरमध्ये ना अगोदर आहे ना मूग सर्व भाजून घेते. ओले मूग आहे तरी पण भाजून घ्यायचे. भाजून घेतले नाही ना त्याची चव एकदम छान लागते. त्यामुळे ना हे मूग आहे ना भाजून घ्यायचे डाग पडेपर्यंत. आणि मुगाचा आहे ना कलर पण आहे ना एकदम असं हिरवा हिरवा गार होतो. आपण मूग जर भाजून घेतले ना तर ओले असले तर हे मुगाचे दाणे ना ओलेच आहे. तर हे भाजल्यानंतर आहे ना मी तुम्हाला दाखवते, इतका छान असा हिरवागार कलर होतो. आणि थोडे हे बघा अशा पद्धतीने ना त्याचा कलर होतो. तरी पण आता आहे ना 2-1 मिनटं अजून भाजून घेते मी. आणि जास्त काय अवघड नाही, एकदम सोपी रेसिपी ही मुगाचं मेदगं. तर आमच्याकडं कशा पद्धतीने करता मुगाचं मेदगं ते दाखवते मी तुम्हाला. एकदम साधी सिंपल रेसिपी आहे.
तर मी काल गावाला गेली होती ना, माझ्या म्हणजे सासूबाईच्या माहेरी गेली होती ना, तिकडून आहे ना आम्हाला मुगाच्या शेंगा आल्या आहे वानोळा. यावर्षी आम्ही काही घरी आमच्या घरी मूग केलेला नाही आहे, त्यामुळे आहे ना तिकडून वानोळा घेऊन आले मी. आणि हे बघा अशा पद्धतीचे पद्धतीने ना हे मूग भाजून घेतात, हिरवा कलर होतो याचा एकदम छान असा.
तर बघा अशा.
तर आता मूग आहे ना सर्व भाजले, कलर पण बदलला आहे त्याचा. तर यामध्ये ना एक ग्लास पाणी टाकते मी आणि पाणी टाकून आहे ना मूग आपण शिजून घेऊ. 4 ते 5 शिट्ट्या होऊ द्यायच्या मुगाच्या, त्यानंतर मूग आहे ना शिजून घ्यायचे. आता कुकरचं झाकण लावून देते आणि त्यानंतर 4-5 शिट्ट्या होऊ देते. आणि आज खिचडी करायची सकाळची आहे ना, पोळ्या पण होतं, तर मुगाचं मेदगं आणि खिचडी तर हे दोन्ही करायचे आज मला. तर खिचडीसाठी सर्व तयारी मी करून घेतली होती. शेंगदाणे, बटाटा, कांदा परतून घेतला चांगला, लसूण, जिरे, मोहरी. त्यानंतर आहे ना टमॅटो परतून घेतलं आणि थोडी सोयाबीन टाकली आहे, त्यामध्ये मसाले टाकले, काळा मसाला, लाल तिखट, हळद पावडर, धना पावडर. आणि इथं बी तांदूळ काढून ठेवले मी, धुवून घेतलेले चाळणीमध्ये. तर आता आहे ना खिचडी टाकून देते मी, आधीच मसाले परतून घेतले, त्यानंतर खिचडी टाकून देते. आणि आता मूग पण शिजून गेले, 4 ते 5 शिट्ट्या झाल्या आहे. तर हे बघा मस्त असे मूग आहे ना फुटून निघाले. तर आता मुगाचं मेदगं करून घेते. तर मुगाचं मेदगं करण्यासाठी ना फक्त आता आहे ना एकच करायचं, मूग आहे ना हे घोटून घ्यायचे. यामध्ये ना फोडणी वगैरे देती नाही आम्ही, फक्त मीठ टाकून आहे ना घोटून घेतल्यानंतर आहे ना मीठ टाकून उकळून घेतो. तर असं राहतं आमच्याकडं मेदगं. आणि काही ठिकाणी ना फोडणी पण देता याला. तर आमच्या आजीला बाबांना ना फोडणीचं मेदगं नाही आवडत, तर ते असंच खात असतात, त्यामुळे ना असंच करते मी मेदगची भाजी. तर खूप सोपी भाजी आहे बघा, अशा पद्धतीनं ना मॅश करून घ्यायचं आणि यामध्ये ना थोडंसं पाणी टाकून मीठ टाकून आहे ना उकळून घ्यायचं 5-1 मिनटं, तर आपली भाजी ना तयार होती. तर बघा अर्धासाच ग्लास टाकलाय मी पाणी. तर आता पाणी टाकून आहे ना चांगली उकळी येऊ देते. यामध्ये ना चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून आणि पाणी टाकून आपण आहे ना हे घोटलेलं मूग आहे ना चांगला उकळून देऊ आणि मेदगं तयार होतं. तर अशा पद्धतीनंच आमच्याकडं मेदगं करता, म्हणजे आमच्या घरामध्ये. तर छान लागतं खायला अशा पद्धतीचं बी, खिचडीवरती किंवा पोळीबरोबर. तर पोळ्या सकाळच्याच होत्या आमच्या उरलेल्या, त्यामुळे पोळ्या काय करायच्या नव्हत्या, त्यामुळं मग खिचडी आणि मेदगेचीच हे दोन्हीच भाजी केली मी, खिचडी आणि मेदगेची भाजी. तर असं चला आता आहे ना पोथीची वाचून घेते मी शिवलेल्या अमृतची. तर चला. तर बघा दिवसभरचं रूटीन मी तुमच्या संग शेअर केलं आहे, मळ्यातली कामं काही घरातली. तर आता व्हिडिओची एंडिंग इथंच करते. जेवण वगैरे झाले, किचन साफ करून झालं आहे, पूर्ण स्वच्छ केलं आहे किचन पण, आणि माझी पोथी पण वाचून झाली आहे, आमचे जेवणं पण झाले, सगळं आवरलं आहे आता, पोथी वगैरे सगळं आवरून झालं आहे. तर व्हिडिओची एंडिंग इथंच करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप असे मनापासून धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.